नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काही दिवसापासून मी कृतिदेववर खूप सारे व्हिडिओज तुम्हाला बनवून दिलेले आहेत. अ, तसं कृतिदेववर व्हिडिओ बनवायला गेले तर खूप सारे प्रॉब्लेम्स वगैरे आहेत त्याच्यावर, तर आपण खूप लेंदी त्याची अशी एक सिरीज बनवू शकतो. पण आता जे सध्या जे आहे म्हणजे आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण कृतिदेव आणि I S M हा जो काही फॉन्ट आहे त्याबद्दल आपण त्यांच्यातला एक फरक जाणून घेणार आहोत किंवा त्याबद्दलची एक माहिती जाणून घेणार आहोत. ओके, कारण आता हे जे काही दिवस आहेत किंवा तुमच्या जे काही एक्झाम्स आहेत, जसं उदाहरणार्थ एम पी एस सीची जी काही स्किल टेस्ट आहे किंवा न्यायालयाची जी काही भरती आहे, या दोन्ही भरतीमुळे कृतिदेव आणि I S M आत्ता सगळ्यांना माहीत झालेला आहे. पण त्यांच्यामध्ये एक्झॅक्टली काय फरक आहे किंवा तो कधी, कुठे आणि कसा वापरला जातो हे अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही आहे. कारण जेव्हा तुम्ही, अ, तुमची एक्झाम दिली असेल, टायपिंगची जेव्हा तुम्ही एक्झाम दिली असेल तेव्हा तुमची जी एक्झाम होती ती I S M फॉन्टवर झाली असेल, म्हणजे त्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल. पण आता तुम्ही जेव्हा फॉर्म भरला, फॉर्म म्हणजे कुठल्याही परीक्षेसाठी जर तुम्ही एम पी एस सीचा फॉर्म भरला असेल तर एम पी एस सीसाठी परीक्षेसाठी तुम्हाला लागतो रेमिंग्टन मराठी. पण तुमची जी, अ, एक्झाम जी झाली म्हणजे तुमच्याकडे जे काही सर्टिफिकेट होतं ते कोणतं होतं, टाईपरायटर मराठीचं होतं. ओके, त्याचप्रमाणे न्यायालयीन भरतीसाठी ज्या मुलांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांचीसुद्धा exam typewriter Marathi I S एममध्येच झालेली आहे. पण आता त्यांना परीक्षेसाठी कोणता फॉन्ट आहे, कृतिदेव मराठी, कृतिदेव. ओके, कृतिदेव तो सुद्धा त्याचे सु-, कृतिदेवचे पण वेगवेगळे प्रकार आहे, Krutidev zero ten zero double one किंवा इतरही काही गोष्टी. पण तुम्हाला जे काही आहे तो कोणता फॉन्ट आहे, कृतिदेव झिरो पंचावन्न हा फॉन्ट आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोघांच्या मधला फरक जाणून घेणार आहोत की कृतिदेवमध्ये आणि I S एममध्ये काय फरक आहे. ओके, आता कृतिदेव हा जो फॉन्ट आहे झिरो पंचावन्न हा नॉन युनिकोड फॉन्ट असं त्याला म्हटलं जातं, म्हणजे कुठल्याही प्रकारची त्याला कोडिंग वापरलेली नाही आहे. पण I S M हा जो फॉन्ट आहे तो युनिकोड फॉन्ट आहे. ओके, कृतिदेव जर तुम्ही, अ, जर कुठल्या कृतिदेवमध्ये जर तुम्ही एखादं जर काही टेक्स्ट वगैरे जर म्हणजे काही टाईप वगैरे जर केलं असेल आणि ते जर तुम्ही फाईल जर दुसऱ्या मशीनवर जर ती फाईल जर तुम्ही ओपन करता ते तर ती ओपन होणार नाही. त्याचं एकमेव कारण आहे की तो युनिकोड नाही आहे. ओके, पण I S एमवर जर तुम्ही जर कुठली जर फाईल जर, अ, टाईप जर केली असेल आणि ती जर तुम्ही जर कुठल्या मशीनवर वगैरे जर घेऊन जाता तर ती तुमची म्हणजे चालेल, तिथे तिथे काही प्रॉब्लेम शक्यतो येणार नाही आहे. कृतिदेवमध्ये टाईप केलं असेल तर असं बॉक्सेस बॉक्सेस किंवा असं वेगळं काहीतरी इंग्लिशचे शब्द वगैरे येऊन जातात. ते I S M तसं I S एममध्ये टाईप केलेलं तसं होत नाही आहे.
दुसरा हा जो फरक आहे, दुसरा फरक कोणता आहे, कृतिदेवमध्ये तुम्हाला टाईप करत असताना सगळे शब्द कीबोर्डवर नाही आहेत, तर तुम्हाला काही काही जे अवघड शब्द आहेत किंवा काही काही जे तुम्हाला जोड शब्द आहेत त्या जोड शब्दांसाठी तुम्हाला शॉर्टकट की प्रेस करावी लागते आणि ही जी शॉर्टकट की आहे ती सिंगल प्रेस करता येत नाहीये, तर तुम्हाला अल्ट कीबोर्डवर अल्ट बटन हे प्रेस करून तुम्हाला ती शॉर्टकट की प्रेस करावी लागते, म्हणजे ते नंबर्स प्रेस करावे लागतात ते. ओके, पण I S एममध्ये शॉर्टकट की वापरली जात नाही. ओके, त्याच्यानंतरचा दुसरा फरक आहे याच्यामध्ये कृतिदेवमध्ये की कृतिदेव हा फॉन्ट कुठे चालतो, तर काही ठराविक गव्हर्नमेंटचे काही जॉब्स आहेत किंवा काही नोकरी आहेत त्या ठिकाणी Krutidev zero पंचावन्न चालला जातो. ओके, सगळ्याच ठिकाणी नाही, पण अशा सर्रास अशा ज्या काही एक्झाम घेतल्या जातात ते गव्हर्नमेंटच्या, त्या एक्झाम तुमच्या I S एमवरच घेतल्या जातात ते. आता तुम्हाला सांगायचं झालं तर फक्त ही न्यायालयाची भरती आहे त्याच एक्झामसाठी तुम्हाला कृतिदेव विचारलेला आहे, पण एम पी एस सी जी काही स्किल टेस्ट आहे याच्यासाठी तुम्हाला I S M विचारलेला आहे. पण I S एममध्ये कृतिदेव जेव्हा तुम्ही फॉन्ट वापरता त्याच्यामध्ये तुम्हाला एकच सिंगल कीबोर्ड आहे, कीबोर्ड त्याचा वेगवेगळे कीबोर्ड नाही आहेत कृतिदेवमध्ये, पण I S एममध्ये मध्ये मात्र दोन ते तीन कीबोर्ड वापरले जातात ते. तर पहिला कीबोर्ड आहे टाईपरायटर मराठी. आता टाईपरायटर मराठी हा कुठे वापरला जातो, तर टाईपरायटर मराठी हा तुमचा जी सी सी टी बी सीची जी काही टायपिंगची एक्झाम आहे त्या एक्झामसाठी टाईपरायटर मराठी वापरला जातो. ओके, त्याच्यानंतर अजून एक I S एममध्ये कीबोर्ड आहे तो म्हणजे कोणता, रेमिंग्टन मराठी. आता रेमिंग्टन मराठी हा कीबोर्ड कुठे वापरला जातो, तर आत्ता सध्या जी तुमची एक्झाम होणार आहे एम पी एस सीची स्किल टेस्टची, त्या ठिकाणी तुमचा रेमिंग्टन मराठी कीबोर्ड वापरला जातो. आणि अजून काही प्रकार आहे त्याच्यामध्ये I S एममध्ये, जसं रेमिंग्टन गेल आहे किंवा इन्स्क्रिप्ट आहेत, हे जे आहे ते हिंदी टायपिंगसाठी जास्त वापरले जातात ते, किंवा ज्या काही हिंदी लँग्वेजेसमध्ये जे काही एक्झाम्स होतात ते गव्हर्नमेंटच्या या ठिकाणी वापरले जातात ते तुम्हा लोकांना, म्हणजे आपण जे काही महाराष्ट्रामध्ये जे काही भरती होतात ते त्याच्यामध्ये दोन टाईपरायटर वापरले जातात ते टाईपरायटर मराठी आणि रेमिंग्टन मराठी. ओके, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्याच्यानंतर पुढचा जो याच्यामधला जो फरक आहे तो म्हणजेच काय की जर तुम्ही कृतिदेवमध्ये जर टाईप जर करता ते तर ते तुम्हाला कुठेही ट्रान्सलेट वगैरे नाही करता येते. हां, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला याच्यामध्ये करून दाखवते की एक्झॅक्टली याच्यामध्ये काय फरक होतो तो. एक पेज मी नवीन पेज ओपन करून घेते. ओपन करून घेतल्यानंतर इथे जे आहे तुम्हाला फॉन्ट चेंज करावा लागेल. आता मला कृतिदेवमध्ये टाईप करायचे तर मग मी इथे कृतिदेवमध्ये टाईप करण्यासाठी Krutidev zero पंचावन्न फॉन्ट घेतलेला आहे. त्याची साईज जी आहे ती मी वाढवून घेतलेली आहे आणि मी इथे जे आहे ते एखादा तुम्हाला जो शब्द आहे तो मी लिहून दाखवते. उदाहरणार्थ इथे मी जे आहे ते रमेश असं लिहिते.
ओके, याला मी काना दिला आणि आता याला मी सिलेक्ट करते. हे बघा, आता याला मी काय केलं, सिलेक्ट केलं. सिलेक्ट केल्यानंतर याची थोडी अजून साईज वाढवून घेते आणि याची जी अलाइनमेंट आहे ती चेंज करते, म्हणजे तो इकडे शिफ्ट होईल. आता बघा, जर मी इथे फॉन्ट चेंज करते वेगळा, तर हे बघा हे चेंज होऊन जाईल. हे दिसतंय ना, टाइम्स न्यू रोमनमध्ये घेतला, इथे बघा दाखवतं जे ई एस, म्हणजे जे जे शब्द मी टाईप करण्यासाठी वापरलेले आहेत इंग्लिशचे, ते शब्द तुम्हाला इथे दाखवले जातात. हा कृतिदेवमध्ये प्रॉब्लेम आहे, कारण तो त्याच फॉन्टमध्ये चालेल, तो वेगळ्या फॉन्टमध्ये चालणार नाही. जसं उदाहरणार्थ आता याला मी कॉपी केला, जसं इथे तुम्हाला कळलं वर्डमध्ये, म्हणूनच प्रॉब्लेम काय होतो की जर तुम्ही एखादा शब्द जर लिहिला ना, तर लिहिल्यानंतर त्याचं रमेशचं श्रमेश वगैरे, मी एक व्हिडिओ टाकलेला आहे याच्याशी रिलेटेड, तो चेंज होण्याचा प्रॉब्लेम एकच आहे. चेंज का होतं, तर हा जो आहे तो नॉन युनिकोड फॉन्ट आहे आणि तो फक्त ह्याच कीबोर्डवर चालेल, वेगळ्या कीबोर्डवर चालत नाही. आणि मग जर तुमच्या मशीनमध्ये, इथे मी फाईलमध्ये जाते, फाईलमध्ये गेल्यानंतर मी हा याच्याशी रिलेटेडसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे. ऑप्शन्समध्ये जाते, ऑप्शन्समध्ये गेल्यानंतर इथे प्रूफिंगचं ऑप्शन आहे आणि हे दिसतात ना तुम्हाला ऑटो करेक्टचा ऑप्शन. हा जर तुमच्या मशीनमध्ये जर तो जर चालू जर असेल, सगळे जर टिक जर चालू जर असेल, तर मग तुम्हाला काय होतं, प्रॉब्लेम येऊन जातो. समजा आता ही टिक मी काढून टाकली आणि अजून एक ऑप्शन आहे, तो व्हिडिओ तुम्ही प्लीज पाहून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर होईल. हे तुम्हाला फक्त मी इथे ओरली दाखवत आहे, जास्त काही पुढे नेत नाही आहे, कारण मग पुन्हा I S एमबद्दल सांगायचं राहून जाईल. हा इथे इश्यू होऊन जातो. म्हणजेच काय की उदाहरणार्थ आता इथे बघा, जर मी असं लिहिते the the लि सॉरी फॉन्ट मला चेंज करावा लागेल, इंग्लिशचा फॉन्ट मी घेते, इथे जाते आणि हे मी कॅलिब्री फॉन्ट घेते. आता त्याच्यामध्ये मी लिहिलं समजा द, तर द लिहिल्यानंतर इथे जो टी आहे तो काय होतो, ऑटोमॅटिक तुमचा कॅपिटल होऊन जातो. मग त्याचं एकमेव कारण असतं की तुम्ही जे प्रूफिंगचा जो ऑप्शन दाखवला त्याच्यामध्ये ऑटो करेक्टचा जो ऑप्शन असतो, म्हणजे ऑटोमॅटिकली त्यांनी काय केलं पाहिजे, करेक्ट केलं पाहिजे. हा जर ऑप्शन जर तुमचा जर चालू जर असेल तर मग तुम्हाला कृतिदेवमध्ये लिहिताना हा प्रॉब्लेम येतो की तुमचं रमेशचं श्रमेश वगैरे होणं किंवा तुमचे शब्द वगैरे चुकणं. ओके, हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर आता बघा, हे मी रमेश हा जो शब्द आहे तो मी सिलेक्ट केला आणि मी गुगल क्रोममध्ये जाते, ट्रान्सलेटमध्ये मी त्याला इथे टाकते आणि त्याला मी कॉपी केलं इथे. ओके, हे बघा ते पूर्णपणे चेंज हो झालं, मला काहीही करता येत नाही. हा तुमच्या कृतिदेवचा प्रॉब्लेम आहे. पण तेच जर मला जर I S एममध्ये जर लिहायचं जर असेल, ओके, जर मला I S एममध्ये जर लिहायचं जर असेल तर मग त्याच्यामध्ये तसा प्रॉब्लेम येऊन जात नाही आहे, कारण तो युनिकोड फॉन्ट आहे. मग आता मला पुन्हा I S एममध्ये जर लिहायचं जर असेल तर मग काय करावं लागेल, मग पुन्हा मला ती जी काही प्रोसेस आहे, मी याच्या रिलेटेड I S M कसं वापरायचं याच्या रिलेटेड पण एक व्हिडिओ मी चॅनेलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की I S M कसं चालू करायचं. I S M मी काय करणार आहे, इथे चालू करणार आहे. चालू केल्यानंतर याच्यामध्ये ते फॉन्ट आहेत, तर त्याच्यामधला मी जो काही इथे दिसते ना फ्लोटिंग कीबोर्डचा, इथे तुम्हाला पूर्ण कीबोर्ड वगैरे त्याची जी सिस्टम आहे ती दाखवते. पण आता मी स्क्रोल लॉक जो आहे तो ऑप्शन ऑन नाही केलेला आहे, त्याच्यामुळे ते दाखवत नाही आहे. हा सध्या इथे काय दाखवतो तुम्हाला ऑफ.
जेव्हा मी ऑन करणार तेव्हा ते सगळे तिथे तुम्हाला दाखवणार. याच्याशी रिलेटेड पूर्ण व्हिडिओ आहे, आपण आता सध्या फक्त त्याच्यातला फरक समजून घेतो. ओके, तर मग आता मला स्क्रोल लॉक ऑन करायचे, तर मग मी ऑन स्क्रीन कीबोर्ड, कारण मी माझ्या लॅपटॉपवर जे आहे ते तुम्हाला करून दाखवते. जर तुम्ही तुमच्या मशीनवर म्हणजे डेस्कटॉपवर जर करत असणार तर कीबोर्डमध्ये तुमचा जो स्क्रोल लॉक बटन जो असतो तो तुम्हाला इझिली चालू करता येईल. ओके, आता बघा मी स्क्रोल लॉक जो ऑप्शन आहे तो चालू केला. हे बघा कीबोर्ड तुमचा चालू झालेला आहे. याला मी मिनिमाइज करणार आणि आता आपण काय करणार आहोत तर मी आता I S एममध्ये तुम्हाला लिहून दाखवते. याच्यामध्ये जो फॉन्ट आहे तो तुमचा कुठलाही जरी असेल तरी त्याला काही फरक नाही पडत आहे. हे बघा मी आता लिहिते, पुन्हा सेमच वर्ड लिहिते, रमेशच लिहिते, म्हणजे तुम्हाला जे काही आहे ते क्लिअर होऊन जाईल. ओके, आणि इथे मी काना दिला. आता बघा हे जे आहे याला मी सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यानंतर जसं आपण कृतिदेवमध्ये जसं फॉन्ट मी चेंज केला की ते चेंज होत होतं, तसं हे बघा I S एममध्ये नाही चेंज होते. हे दिसतं ते फक्त जे काही देवनागरी वगैरे असं लिहिलेलं असतं बघा तुमच्या फॉन्टच्या पुढे, हे बघा फक्त त्याची स्टाईल चेंज होते, तुम्हाला दिसत असेल. हे बघा फक्त त्याची स्टाईल चेंज होते, बाकी त्याच्यामध्ये वेगळा असं काही शब्दांचा फरक नाही पडत आहे. पण हेच जर तुम्ही कृतिदेवमध्ये हे जे काही टाईप केलेलं आहे, याला मी सिलेक्ट केलेलं आहे, हे जे दिसते ना तुम्हाला, हा कृतिदेव आला. इथे बघा फॉन्ट चेंज झाला. पण जेव्हा मी कृतिदेवचं जेव्हा चेंज करते, हे बघा हे शब्द बदलतात आहे. हा त्याच्यामध्ये कृतिदेवमध्ये I S एममध्ये फरक आहे. पुन्हा मी I S M हा सिलेक्ट केला, I S एममध्ये जे लिहिलेलं आहे ते, आणि हे बघा आता पुन्हा मी चेंज करते तर काही चेंज होणार नाही आहे. म्हणूनच तो सगळ्या मशीनवर चालतो आणि सर्रास बहुतेक ठिकाणी जो आहे तो I S एमच वापरला जातो. कारण कृतिदेव जो आहे त्याचा तुम्ही एक फॉन्ट तुम्ही इन्स्टॉल करणार, पण समोरच्या पी सीवर जर तो जर इन्स्टॉल जर केलेला जर नसेल तर त्याच्या फाईलमध्ये असे म्हणजे त्याच्या तिथेच्या मशीनवर बॉक्सेस बॉक्सेस असे दिसतात ते. आता हा जर हे जे काही वर्ड आहे तो मी कॉपी करून आणि क्रोमवर घेऊन जाते. क्रोम मी ओपन केला आणि ते क्रोमवर घेऊन जाते आणि इथे बघा मी टाईप केलं, हे बघा त्याचं ट्रान्सलेशनसुद्धा झालेलं आहे, जे तुम्हाला कृतिदेवमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करता येत नाही. ओके, आता याच्यामधला कीबोर्डमधला मी फरक दाखवते तुम्हाला, कारण तुम्ही जेव्हा टाईप करता, आता टायपिंग करता तर मुलांना प्रश्न पडलेला आहे की अरे मग जर समजा जर जर टी सी एस कंपनीने न्यायालयीन भरतीसाठी मुलांसाठी जरा टेन्शन आहे, कारण त्यांना अजून क्लिअर नाही आहे की कृतिदेववर एक्झाम होणार आहे की याच्यावर I S एमवर होणार आहे, तर तो थोडासा जरा तुम्हाला तो प्रश्न जरा दूर करण्यासाठी मी मदत करणार आहे. आता बघा हा जो आहे तुमचा कीबोर्ड हा कृतिदेव झिरो पंचावन्नचा आहे. त्याच्यानंतर हा I S M, हे दोन्ही पण जे आहेत ते I S एमचे कीबोर्ड आहेत, पण हा जो आहे तो टाईपरायटर मराठीचा आहे आणि हा जो आहे तो काय आहे रेमिंग्टन मराठीचा आहे. ओके, आता तुमचं टाईपरायटर मराठी सॉरी कृतिदेव तुमचं कुठे चालतं न्यायालयीन भरतीसाठी, टाईपरायटर मराठी कुठे चालतं तुमचं जी सी सी टी बी सीची जी काही तुम्ही टायपिंगची एक्झाम देता त्याच्यासाठी चालतं. आणि त्याच्यानंतर रेमिंग्टन मराठी जो आहे तो तुमचा कुठे चालणार आहे, जी एम पी एस सीची जी स्किल टेस्ट आहे त्याच्यासाठी चालणार आहे. ओके, तर मग आता तुमचा संभ्रम थोडासा दूर करूया आपण. हे बघा, आता तुम्हाला मी तिन्ही कीबोर्ड जे आहे ते तुम्हाला समोरासमोर दाखवते. याच्यामध्ये जास्त फरक नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरा तुम्हाला रिलॅक्स व्हायला मदत होईल. आता इथे इथून बघा तुम्ही, मी थोडं हायलाईट तुम्हाला करून देईल. आता याच्यामध्ये बघा, जो तुमचा जो इथे कीबोर्ड जो दिसतोय, म्हणजे जसं उदाहरणार्थ ही जी पहिली मिडल लाईन आहे, म्हणजे जी ए पासून जी चालू होते ती म्हणजे A S D F. Okay, त्याच्यानंतर ही मिडल लाईन झाली, त्याच्यानंतर ही बॉटम लाईन झाली म्हणजे काय झेड एक्स सी वगैरे. त्याच्यानंतर ही टॉप लाईन जी आहे ती म्हणजे कोणती, क्यू डब्ल्यू ई वगैरे. ओके, तर बघा ह्या ज्या तीन लाईन आहेत यांच्यामधले शब्द जे आहेत ते सेम आहेत, ते बदललेले नाही आहेत. म्हणजे जसं उदाहरणार्थ हा टाईपरायटर मराठीचा कीबोर्ड आहे, याच्यामध्ये बघा क्यूवर काय येतो, फ येतो आणि पहिला उकार येतो, आणि डब्ल्यूवर काय येतो, अर्धा चंद्र येतो आणि दुसरा उकार येतो. ओके, हे झालं तुमचं कशामध्ये, टाईपरायटर मराठीवर. मग आता खाली मी आली रेमिंग्टन मराठीवर, तर इथे पण बघा क्यूवर फ येतो आणि पहिला उकार येतो आणि डब्ल्यूवर अर्धा चंद्र येतो आणि दुसरा उकार येतो. मग सेम, काही फरक नाही आहे याच्यामध्ये. हे बघा क्यूवर काय येतो, फ येतो, पहिला उकार येतो आणि डब्ल्यूवर अर्धा चंद्र येतो आणि दुसरा उकार येतो. ओके, समजलं तुम्हाला? म्हणजे त्यांनी जे आहे जी टॉप लाईन आहे, त्याच्यानंतर जी मिडल लाईन आहे आणि जी बॉटम लाईन आहे त्याच्यामध्ये जास्त फरक जास्त फरकच नाही आहे, त्याच्यामध्ये खूप कमी फरक आहे, ते शब्द वगैरे सेमच आहेत. बघा आता इथे जे आहे तुम्हाला जे सेमिकॉलन आहे, सेमिकॉलनच्या इथे कृतिदेवमध्ये कृतिदेवमध्ये सेमिकॉलनच्या तिथे काय येतो, य येतो, आणि इथे बघा सेमिकॉलनच्या इथे सुद्धा टाईपरायटरमध्ये य येतो. हां, पण इथे याच्यामध्ये बघा तुम्हाला कृतिदेवमध्ये इथे रू पण येतो. ओके, पण टाईपरायटर मराठीमध्ये तसं येत नाहीये, पण रेमिंग्टन मराठीमध्ये मात्र य आणि रू सेमिकॉलनवर येतो. ओके, काही काही असे ठराविकच शब्द आहेत, काही काही जास्त नाहीये, जास्त फरक नाहीये. जर तुम्ही व्यवस्थित याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा तुम्ही, म्हणजे तुम्हाला याची काय होईल, मदत होईल. मी थोडंसं जरा खाली घेते म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येईल. ओके, पहिला जो कीबोर्ड आहे तो कृतिदेवचा आहे, दुसरा जो आहे तो टाईपरायटर मराठीचा आहे आणि तिसरा जो आहे तो रेमिंग्टन मराठीचा आहे. ओके, तुम्ही नीट लक्ष जर दिलं तर याच्यामध्ये जास्तचा फरक नाहीये, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हां, मिडल लाईन मिडल लाईन म्हणजे ए एस डी एफ, त्याच्यानंतर top line Q W E R आणि त्याच्यानंतर जी बॉटम लाईन आहे झेड एक्स सी, यांच्यामध्ये सगळे शब्द जे आहेत ते सेम आहेत. मग फरक कुठे आहे, तर इथे बघा ही जी स्लॅश आहे त्या स्लॅशच्या तिथे त्यांचे शब्द जे आहेत ते बदललेले आहेत. त्याच्यानंतर हे जे नंबर की आहेत ते नंबर की जे आहेत ते थोडेफार जे त्याच्यामध्ये काय आहेत, चेंज आहेत. ओके, एकदा तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, त्याचा व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे जरी काही दिवसानंतर जेव्हा न्यायालयाची जेव्हा ती काही नोटीस येईल तर ती नोटीस आल्यानंतर तुम्हाला जे आहे याच्यामध्ये काही फरक पडणार नाही.
ओके, तर मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी तुम्हाला I S एममध्ये आणि कृतिदेवमध्ये जो फरक आहे तो समजून सांगितलेला आहे. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला जर काही जर प्रॉब्लेम जर असेल अजूनही याच्यामधला जर तुम्हाला जर काही जर फरक जर समजत जर नसेल तर प्लीज मला कमेंट करा, मी त्याच्यावर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर मग त्याच्यावर डायरेक्टली तुम्हाला व्हिडिओ बनवूनच देईल. ओके, आणि मी हे जे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.